मित्रांनो, तर तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल, सुट्टीपासून ते एक नंबरपर्यंतचा बकासुरचा संपूर्ण व्हिडिओ टाकला होता. मित्रांनो, आज बकासुरने कोरेगाव येथे झालेलं ओपनचं मैदान, त्या मैदानामध्ये अतिशय चांगलं पळून सुट्टा निकाल घेतलेला आहे. सुट्टा फायनलचा आणि एक नंबरचा मानकरी झालेला आहे.
मित्रांनो, ही वडकी मैदानाची आणि पुसेगाव हिंदकेसरी मैदानाची पूर्वतयारी होती. वडकीच्या आणि पुसेगावच्या मैदानामध्ये आपल्याला बकासूर नक्कीच एका टॉपच्या पायऱ्यामध्ये आणि टॉपच्या नंदीसोबत पळताना दिसेल. परंतु आज जे मैदान झालं कोरेगावमध्ये, त्या मैदानामध्ये बकासूर एक नावा चर्चेत नसलेल्या नंदीसोबत पळाला आणि बकासूरने पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलं की बकासूर नेहमी जे नावारूपाला नसलेले नंदी उजेडात आणतो, असाच हा पण एक नंदी आहे.
असं आहे का? भेटणार विषय चालू होता. नाही नाही, आयडन.
मित्रांनो, राजा तेहतीस चव्वेचाळीस ह्या नवीन नंदीसोबत बकासूर आज कोरेगाव मैदानामध्ये पळाला आणि बकासूरने करून दाखवलं की माझ्यासोबत कोणीही द्या, मी नक्कीच घेऊन पळेल आणि एक नंबर करेल आणि आपलं नाव आणि आपल्या मालकाचं नाव पूर्ण महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये नाही तर पूर्ण जगामध्ये आपल्या मालकाचं नाव करेन आणि स्वतःचं देखील नाव करेल.
नऊ दहा दोन चौद्यानी एकदम म्हणजे मोकळे. सदाडून त्याला.
असा आपला सर्वांचा लाडका बकासूर याने ह्या राजासोबत पळून कोरेगावच्या मैदानामध्ये एक नंबर केलेला आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज म्हणजे तीस नोव्हेंबरला आपला सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी मोठा लक्षा तो आपल्यामध्ये राहिलेला राहिलेला नाही. कदाचित त्यालाच श्रद्धांजली म्हणून बकासूरने एक नंबर केलेला असावा आणि बकासूरच्या मागे मोठा लक्षाचा आशीर्वाद नक्कीच कायम राहील. मोठा लक्षा एवढं नाही म्हणता येणार, परंतु बकासूर त्याच्या एवढं पळण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तेव्हा सोशल मीडिया नव्हता, यूट्यूब लाईव्ह नव्हतं, तेव्हा देखील मोठा लक्षा याने अनेक मैदानं गाजवले, भरपूर गुलाल केला, मोठमोठ्या मैदानामध्ये आपलं नाव त्याने केलं. तसंच आत्ता मोठ्या लक्षाच्याच पायावरती पाय ठेवत हा आपला बारा वेळा हिंदकेसरी असलेला बकासूर स्वतःचं नाव करत आहे, जाईल त्या मैदानामध्ये गुलाल घेत आहे. आणि आता येणाऱ्या पाच तारखेला वडकीचं मैदान होणार आहे, तेव्हा देखील बकासूर एका मोठ्या पायऱ्यामध्ये दिसेल आणि पुसेगावला सुद्धा एका मोठ्या पायऱ्यामध्ये दिसेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, पाच तारखेच्या मैदानामध्ये आणि सोळा तारखेच्या मैदानामध्ये बकासूरने कोणासोबत पळावं ते कमेंट करून नक्की व्हिडिओच्या खाली कळवा. धन्यवाद.